मागील वर्षी ज्या शेतकऱ्यानं कापूस आणि सोयाबीन पिकाचं उत्पादन घेतलं होतं अशा शेतकऱ्यांना आता सरकार हेक्टरी 5000 रुपये अनुदान देणार आहे. तशी योजना देखील सरकारने लागू केलेली आहे, तसा GR देखील निघलेला आहे आणि या योजनेसाठी सरकारने त्या ठिकाणी निधीची तरतूद देखील केलेली आहे. तर शेतकऱ्याकडून आता माहिती देखील मिळवायला सुरुवात केलेली आहे, जेणेकरून शेतकऱ्यांच्या लवकर खात्यामध्ये हे अनुदान जमा करता येईल. त्यासाठी सरकारने आता हालचाली सुरुवात केलेली आहे. तर शेतकऱ्यांना आता कुठली माहिती द्यायची आहे, कोणाकडे अर्ज करायचा आहे, अनुदान कधीपर्यंत मिळणार आहे, या योजनेसाठी कोणता शेतकरी पात्र ठरणार आहे, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी हनुमान शेरे. मागच्या वर्षी ज्या शेतकऱ्यानं कापूस सोयाबीन पिकाचं उत्पादन घेतलं होतं त्या शेतकऱ्यांच्या शेतमालाला चांगला भाव आला नव्हता आणि त्यामुळे शेतकरी अडचणीमध्ये आले होते. या शेतकऱ्यांना अडचणीतून बाहेर काढण्यासाठी सरकारने काहीतरी करण्याचं नियोजन केलं होतं आणि त्या दृष्टीतून एक योजना त्यांनी आणली आणि त्या योजनेला मान्यता देखील मिळालेली आहे. ती योजना आहे हेक्टरी 5000 रुपये अनुदानाची. तर या शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपये अनुदान मिळणार आहे. त्यासाठी सरकारने या योजनेसाठी बजेट देखील उपलब्ध केलेलं आहे. लवकरच म्हणजे 19 ऑगस्टपर्यंत अशी माहिती मिळते की 19 ऑगस्टपर्यंत या शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता हे अनुदान मिळायला देखील सुरुवात होणार आहे, खात्यावरती जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर या शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे. ते शेतकरी कोणते आहेत, कोणते शेतकरी या योजनेसाठी पात्र आहेत आणि अर्ज कोणाकडे द्यायचा आहे आणि अर्जाचं स्वरूप कसं आहे ते थोडक्यात सांगतो. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकऱ्याने मागच्या वर्षी ई पीक पाहणी केली होती, त्याचबरोबर जे शेतकरी 2 हेक्टरच्या आत आहेत त्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे अशी अट सरकारने घातलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, या पात्र शेतकऱ्यांना काय करायचं आहे तर एक सहमतीपत्र जे आपल्या ऑनलाईन सेंटरवरती, ऑनलाईन दुकानावरती तुम्हाला उपलब्ध होणार आहे, ते पत्र आणायचं आहे. सहमतीपत्र, त्याच्यावर आधारनुसार माहिती भरायची आहे. म्हणजे आधारवरचा आधार क्रमांक असेल, मोबाईल नंबर असेल आपल्याकडचा, खातेबुकावरचा पासबुकवरचा नंबर असेल जो अकाउंट नंबर म्हणतो आपण तो, आणि शेतकऱ्याचं नाव जे आधार नंबरवरती आहे, आधार कार्डवरती आहे ते मस्त भरायचं एकदम. आणि जे आपल्याला येत नसेल ते एखाद्या सुशिक्षित मुलाकडून ते भरून घ्यायचं आहे आणि त्याला आधार कार्डाची एक झेरॉक्स लावायची आहे आणि ते आपल्या गावच्या कृषी सहाय्यकाकडे हे सहमतीपत्र दाखल करायचं आहे. आता जे शेतकरी सामायिक म्हणजे क्षेत्रातले आहेत, म्हणजे सामायिक क्षेत्र आहे, म्हणजे एका सातबारावरती एक दोघा जणांचे नाव आहेत, अशा शेतकऱ्यांना काय करावं लागणार तर या शेतकऱ्यांना सुद्धा एक सहमतीपत्र भरायचं आहे. त्याचबरोबर एक त्यांना ना हरकत प्रमाणपत्र, हे दोन्ही पत्र तुम्हाला जवळच्या ऑनलाईन सेंटरवरती मिळणार आहेत आणि त्याला तुमचं आधार कार्ड म्हणजे त्यातील एक शेतकरी निवडायचा आहे आणि त्याच्या नावाने हे अर्ज ना हरकत प्रमाणपत्र आणि सहमतीपत्र भरायचं आहे आणि ते देखील आपल्या जवळच्या कृषी सहाय्यकाकडे द्यायचं आहे. ही प्रक्रिया केल्यानंतर, ही सोपी प्रक्रिया आहे. ही सगळी प्रक्रिया केल्यानंतर लवकरच म्हणजे सरकार जे काय आधार संलग्न खाते आहेत त्या खात्यावरती महाडीबीटीद्वारे म्हणजे तुमच्या डायरेक्ट खात्यावरती हा लाभ मिळणार आहे आणि तुमच्या खात्यावर पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. ही सगळी प्रक्रिया तुम्हाला त्यापूर्वी करावी लागणार आहे आणि लवकरच म्हणजे माहिती मिळाल्यानुसार 19 ऑगस्टपर्यंत हे तुम्हाला अनुदान तुमच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर शेअर, लाईक, कमेंट नक्की करा. आमचे असेच व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी, वेगवेगळ्या योजनेचे व्हिडिओ जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.